Good evening and welcome back to my new video. आणि आज डायरेक्टली गाडीमधून स्टार्ट करत आहे व्लॉग, कारण आई आणि मी आता चाललो आहे ते साखळीला मामाकडे. खूप दिवसांनी आम्ही चाललो आहे आणि आता जाऊया. So let's go. आता बघा, आता आम्ही आलेलो आहे पेट्रोल घालायला आणि इकडे बघा पेट्रोल घालत आहे आता. आता पेट्रोल घालून झालेलं आहे आणि आता जाऊया, let's go. तर मंडळी हा बघा, हा आहे उचगावचा पूल, एकदम मस्त आहे बघा. आणि बाजूला नदी आहे. आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे बघा मामाच्या घरी. आणि ही बघा, ही आहे घृता, म्हणजेच मामाची मुलगी आहे. सो आता जाऊया आतमध्ये, जरा रस्ते ही बघा. मंडळी बघा, आता आम्ही चाललोय ते जरा इकडं राऊंड मारण्यासाठी. एकदम इकडं मस्त आहे एकदम. हे बघा, असं चढावर घर आहे, तुम्ही इकडं पाहू शकता, हे घर आहे. आणि उंचावरचा वारा एकदम मस्त येतो इकडं सारखा. तर काय आता मी आलेलो आहे बघा इकडं फर्स्ट फ्लोअरला आणि तुम्ही इकडून व्ह्यू पाहू शकता, एकदम जबरदस्त येतोय बघा. म्हणजे आता मामा तुम्हाला सांगणार आहे अं, विठोबाच्या देवळाबद्दल माहिती, ती आता जाणून घेऊया मामाकडून.
चै चैत्रीचा जो उत्सव आहे तो चैत्र शुद्ध दशमीपासून चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंतीपर्यंत होतो. रोज रात्री पालखी होते, नंतर दशावतारी नाटक होतं. शेवटच्या दिवशी म्हणजे सहावी रात्र झाल्यानंतर पहाटे वीरभद्र होतो, सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान. आणि वीरभद्र झाल्यानंतर रथोत्सव होतो आणि रथोत्सवानं या उत्सवाची सांगता होते.
आता वाजलेले आठ आणि चोवीस मिनिटं आणि इकडं आई पण रेडी झालेली आहे. आणि आता आम्ही चाललोय ते इकडं जत्रेला, अं, विठोबाच्या विठोबाच्या देवळामध्ये. तिकडं जत्रा आहे आज. सो चार चार दिवस आहे जत्रा. सो आता आम्ही चाललोय. खालती आणखी एक मामा आहे आणि मामी पण आहे, असे आम्ही सगळे मिळून जाणार आहे आता. So let's go. ते बघा, आता फायनली आम्ही पोचलेलो आहे दुसऱ्या मामाच्या घरी.
हे बघा इकडं हर्षदा आहे, मामा आहे, मामी आहे.
मामा आहे, मामा आहे.
<laughs> काय हे बघा आता आम्ही निघालोय. काकू मामी पण रेडी झालेली आहे, इकडं हर्षदा पण रेडी झालेली आहे. सो let's go. हे बघा आम्ही इकडे गाडी ठेवलेली आहे आणि आता मी तुम्हाला डायरेक्टली तिकडंच भेटतो. ते आता गाडी पार्किंगमध्ये घातलेली आहे आणि हे बघा आता आम्ही आतमध्ये जातोय मंदिरामध्ये. हे बघा आणि तुम्ही इकडे गर्दी पाहू शकता आज किती आहे ती. तर हे बघा आता गर्दी किती आहे ती आज. ते आता आम्ही दर्शन करून आता बाहेर आलेलो आहे आणि आता इकडे बघा इकडं फेरी फिरत आहे आणि आई, मामी आणि हर्षदाबाई इकडं काहीतरी घेत आहे. आणि हे बघा इकडं वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. काय बघा आता आम्ही घेतले शेंगदाणे, बघा वीस रुपयाचे घेतले, गरम गरम आहे. आता जत्रेवरून आता आम्ही आलेलो आहे परत मामाच्या घरी. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.